गॅसची शेगडी ही आपल्या रोजच्या वापरातील वस्तू आहे आणि तिला स्वच्छ ठेवणं देखील तेवढंच गरजेचं असतं. तर मग त्यासाठी काय महागडे प्रोडक्ट यूज करायचे का? तर बिलकुल नाही. त्यासाठी सिंपल आपल्याला आपली भांडे घासण्याची जी साबण आहे ना तीच घ्यायची आहे आणि एक स्पॉन्जवाली जी घासणी असते ना ती घ्यायची आहे. म्हणजे आपल्या शेगडीला चर पडत नाही आणि व्यवस्थित अशी चौकून फक्त शेगडी आपली घासून घ्यायची आहे. आणि फक्त भांड्याच्या साबणीने सुद्धा आपली जी शेगडी आहे ना एकदम क्लीन निघते आणि चमकायला लागते. तर त्यानंतर थोडेसे पाणी टाकून आपल्याला ती व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे. आणि शेगडी व्यवस्थित अशी धुवून घेतल्यानंतर आपल्याला एक कोरडे कापड घ्यायचे आहे आणि त्याच्या साहाय्याने आपली शेगडी व्यवस्थित अशी पुसून घ्यायची आहे. तर कोरड्या फडक्याने घेतल्यामुळे काय आपल्या शेगडीला ना डाग वगैरे पडत नाही आणि शेगडी आपली एकदम व्यवस्थित अशी दिसते.